तुझा मी यार, तुझा आशिक झालोय ग. पाहून आता तुझी कातल दिल घायल झालंय ग. सांग माझ्याशी करशील का? सांग.
जय महाराष्ट्र public. तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं youtube वरती Ak creation चॅनलवरती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो मी एकातच दोन्ही दिलेला आहे तो आपण ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिला असा लेअर आहे तो बघायला मिळेल. सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं आहे, खाली यायचं. खाली आल्यानंतर असंच तुम्हाला मी इमोज दिलेला आहे. इमोज दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक इमोजला आपण इथे टच करायचं आहे. इथे खाली एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथे वरती ते व्ह्यू फॉन्टमध्ये जायचं आहे. व्ह्यू फॉन्टमध्ये गेल्यानंतर I S O हा फॉन्ट तुम्ही प्रत्येक इमेजला लावून घ्यायचा आहे. तर I S O font हा प्रत्येक इमेजला लावून घ्याय इमोजला लावून घ्यायचा आहे. तर आपल्याला फॉन्ट लावून झाल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर जो तुमचा फोल्डर असेल, तो तुमचा कोणताही फोटो असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा. तर मी हा फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर हा फोटो लहान आहे, इथं वरती तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून हा फोटो मोठा करून घेतो. मोठा केल्यानंतर आपल्याला दोन पॉईंट चार सेकंदावरती हा फोटो इथं आणायचा आहे. तर इथं दोन नंबरच्या ऑप्शनला टच करून इथं दोन पॉईंट चारपर्यंत घेतो. तर मित्रांनो, परत आपला फोटो टच करायचा आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ह्याची ऑपॅसिटी आहे ते पूर्णपणे दहा करायचं आहे. दहा केल्यानंतर आपल्याला त्या फोटोला टच करायचा आहे, त्या फोटोला दाबून धरायचा आहे. त्या फोटोला दाबून धरल्यानंतर पूर्णपणे आपल्या म्युझिकच्या वरती आणायचं आहे त्याला. अशा प्रकारे तो पूर्णपणे म्युझिकच्या वरती आणायचा आहे. तर मित्रांनो, इथं दोन पॉईंट अठरा सेकंदवरती यायचं आहे. इथं ग्रुप वन दिलेला आहे, त्याच्या खाली ब्लॅक कलरचं लेअर आहे, त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर कलर फिलमध्ये जायचं आहे. कलर फिलमध्ये गेल्यानंतर जो आकडा आहे तो त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर मित्रांनो, जो तुम-, जो तुमचा कोणताही फोल्डर असेल तो सिलेक्ट करायचा आहे. आणि फोटो ॲड करताना आपली फोटोची साईज चार इंटू पाच रेशो असली पाहिजे. चार इंटू पाच रेशो असली तरच फोटोची साईज बरोबर बसेल. तर आपल्याला काय करायचं, जो फोटो आपण ॲड केलेला आहे, जो फोटो तुम्हाला पाहिजे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲड केल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये टच केल्यानंतर हा फोटो इथं ॲड होऊन जाईल. परत इथं वरती ग्रुप वनवर टच करायचा आहे. परत इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुम्ही फोटो ॲड केलेला आहे तोच फोटो तुम्ही तिथं ॲड करून घ्यायचा आहे. ब्लॅक लेअरमध्ये जो फोटो ॲड केलेला आहे तोच फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन हा फोटोची साईज आपल्याला क-, कमी करायचा आहे. झूम आउट झूम आउट करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर मी थोडेसे इथं लहान करून घेतो.
तर आपल्याला काय करायचं आहे, फोटो टच करायचं, शेवटपर्यंत यायचं, शेवटपर्यंत दोन नंबर ऑप्शनवर टच करून तो वाढवून घ्यायचा आहे. परत आपल्याला बॅक यायचा आहे. परत आपल्याला इथं पाच पॉईंट सात सेकंदवरती यायचं आहे. परत इथं ब्लॅक लेअरवरती टच करायचं आहे. इथं कलर फिल्म जायचं आहे. इथं जे जे आकडे दिसतात त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर परत आपल्याला दोन नंबरचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर प्लसवरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर परत आपल्याला ग्रुप त्याच्यावरती जो ग्रुप आहे वन त्याच्यावर टच करायचा आहे. परत इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुम्ही ब्लॅक लेअरमध्ये फोटो ॲड केलेला आहे तोच फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं खाली तुम्हाला हवा तसा इथं size zoom out zoom in करून घेऊ शकता, त्याबरोबर तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. तर मी तर अशा प्रकारे सेट करून घेतो बरोबर, म्हणजे इमोज त्याच्यावर खाली वरती त्या कोपऱ्याला आणि खालच्या कोपऱ्याला इमोज बरोबर बसून जाईल, अशा प्रकारे तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. परत फोटो टच करायचा आहे, ते शेवटपर्यंत यायचा आहे. शेवटला आल्यानंतर हा जो दोन नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून तो मोठा करून घ्यायचा आहे. परत बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला असं फोटो लागलेला दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही पण फोटो ॲड करून घ्यायचा आहे. जे बी पुढची बीट आहेत, लेअर आहेत, त्या फोटोमध्ये तुम्ही त्या लेअरमध्ये तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ते पटापट लेअरमध्ये फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी प्रत्येक लेअरमध्ये फोटो ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच फोटो ॲड करून घ्यायचा आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, इथं सात पॉईंट सव्वीस सेकंदवरती यायचं आहे. सात पॉईंट सव्वीस सेकंदवरती आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा फोटो ॲड करायचा आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ते फोटो टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला दहा पॉईंट सतरा सेकंदवरती आणायचा आहे. इथं दहा पॉईंट सतरा सेकंदवरती यायचं आहे आणि इथं दोन नंबरचा ऑप्शन आहे इथं वाढवून घ्यायचा आहे. परत आपल्याला दहा पॉईंट सतरा सेकंदवरती आल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत एक आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर तो फो-, तोच फोटो इथं आपल्याला तेरा पॉईंट सात सेकंदवरती इथं आणायचा आहे. त्या फोटोवर टच करायचा आहे. फोटो टच केल्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन इथं वाढवून घ्यायचा आहे. परत त्या फोटो टच करायचा आहे. तीन वरती तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून मोठा करून घ्यायचा आहे. त्याच्या अलीकडचा पण जो फोटो लहान असेल तर वरती तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून मोठा करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो फोटो आहे तो आपल्याला दाबून धरायचा आहे आणि इथं ग्रुपच्या खाली आणायचा आहे. ग्रुप टू दिलेला आहे त्याच्या खाली आणायचा आहे. हा पण फोटो इथं दाबून धरायचा आहे, इथं ग्रुप ग्रुप टूच्या खाली आणायचा आहे. म्हणजे आपल्याला टेक्स्ट पेन जे आहे तो फोटोवरती दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्ही फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. परत इथं शेवटला यायचा आहे. शेवटला आल्यानंतर इथं अठरा पॉईंट सतरा सेकंदवर त्याचा प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत एक तुम्हाला फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ते वरती तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. परत हा जो फोटो आहे इथं वीस पॉईंट दोन सेकंदपर्यंतच न्यायचा आहे. परत हा फोटो इथं लेअरच्या ग्रुप वनच्या ग्रुप टूच्या खाली घ्यायचा आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, सात पॉईंट सोळा सेकंदवरती यायचं आहे. सात पॉईंट सव्वीस सेकंद बीटवरती आल्यानंतर तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मी तुम्हाला लेरिक व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ दिलेला आहे, लेरिक व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. इथं त्याच्यावर टच करायचं आहे, इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, इथं लायटरमध्ये जायचं आहे. लायटरमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर जो काय करायचं आहे, इथं आपल्याला दहा पॉईंट सतरा सेकंदवरती इथं वाढवून घ्यायचं आहे. दहा पॉईंट सतरा सेकंदवरती इथं वाढवून घ्यायचं आहे. तर वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत हा जो लेअर आहे त्याच्यावर टच करायचा आहे. इथं वरती चौकोन बॉक्सवरती टच करायचा आहे. इथे टच केल्यानंतर कॉपी लेअर करायचा आहे. कॉपी लेअर केल्यानंतर परत काय करायचं आहे, ते चौकोन बॉक्सवरती टच करायचं आहे. इथे पेस्ट लेअर करायचा आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर जो आपल्याला सिंगल फोटो आहे त्याच फोटोला आपल्याला फक्त इथे हा इफेक्ट द्यायचा आहे. तर आपल्याला शेवट शेवटला एक जो सिंगल फोटो आहे त्याला आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. परत इथे आपला अठरा पॉईंट सतरा सेकंद बीटवरती यायचं आहे. इथे चौकोन बॉक्सवरती जायचं आहे. परत इथे पेस्ट लेअर करायचा आहे आणि ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. वीस पॉईंट दोन सेकंदच्या पुढचा भाग आहे तो इथं कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ झाल्यानंतर जो तुमचा लोगो असेल तुम्ही लोगो ॲड करून घ्यायचा आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. जर तुम्हाला लोगो ॲड करता येत नसेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लोगो कसा बनवायचा जो व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही ब-, बघून तुम्ही स्वतःचा लोगो ॲड करू शकता. तर हा माझा लोगो आहे. तर या लोगो टच करतो, इथं शेवटला येतो, लोगो टच करून इथं शेवटला इथं दोन नंबर ऑप्शनवर टच करून तो वाढवून घेतो. परत मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन इथं ह्याला खाली ॲड करून घेतो, थोडंसं छोट लहान करून घेतो. तर लहान करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओ आपल्याला पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं, लाईक करायचं, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर आपल्याला इथं वरती सेटिंगला लागून शेअर आयकॉनवरती जायचं आहे. इथं आपल्याला व्हिडिओच्या खाली जो तुम सातशे वीस कॉन्टॅक्ट करायचा ना एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओला.